नमस्कार, निधन वार्ता समोर येते. पारे येथील रावसाहेब गायकवाड यांचे निधन. सांगोला तालुक्यातील पारे गावातील प्रगतशील शेतकरी रावसाहेब केरू गायकवाड यांचे आज पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. मृत्यूसमयी त्यांचं वय त्र्याहत्तर वर्ष इतकं होतं. त्यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. आज सायंकाळी सहा वाजल्याच्या सुमारास पारे येथील स्मशानभूमीत अंत्यविधी पार पडणार आहे. तसेच तिसऱ्या दिवसाचा विधी सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता पार पडणार असल्याची माहिती गायकवाड कुटुंबांच्या वतीने देण्यात आली आहे. विशेषतः रावसाहेब गायकवाड हे पारे पंचक्रोशीतील प्रगतशील शेतकरी म्हणून प्रसिद्ध होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच पारे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.